स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वर्षीय रोहित शर्माची वन डे रँकिंगमध्ये मोठी झेप, परंतु या क्रिकेटपटूचं झालं नुकसान. रोहित शर्मा बाबर आझमच्या पुढे, परंतु रोहित शर्मामुळे विराट कोहलीचे नुकसान झालं आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या I C C क्रमवारीत रोहित शर्माने मोठी झेप घेतली आहे. सदतीस वर्षीय रोहित शर्माने I C C क्रमवारीत मोठे स्थान मिळवले आहे. त्याने I C C one day क्रमवारीत दुसरे स्थान गाठले आहे. भारतीय कर्णधार गेल्या काही काळापासून चांगल्या फॉर्ममध्ये दिस दिसत आहे. नुकत्याच झालेल्या श्रीलंकेविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतही रोहित शर्माने शानदार खेळी खेळली आहे. परिणामी रोहितला या शानदार कामगिरीचा फायदा आता ताज्या I C C one day क्रमवारीत मिळाला आहे. दुसरीकडे टीम इंडियाचा उपकर्णधार शुभमन गिलसाठी श्रीलंका दौरा काही खास नव्हता, त्यामुळे त्याला क्रमवारीत नुकसान सहन करावे लागले. श्रीलंकेविरुद्धच्या तीन सामन्याच्या वन डे मालिकेतील पहिल्या सामन्यात रोहित शर्माने अठ्ठावन्न धावांची खेळी केली. त्यानंतर दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात त्याने चौसष्ट धावा केल्या. यानंतर मालिकेतील तिसऱ्या आणि शेवटच्या वनडेत भारतीय कर्णधाराने पस्तीस धावांची खेळी केली. विराट कोहलीपासून सुरू झालेल्या या मालिकेत जवळपास सर्व भारतीय फलंदाज संघर्ष करताना दिसले, पण रोहितने अप्रतिम खेळी साकारली होती. I C C क्रमवारीत शुभमन गिलला नुकसानाचा सामना करावा लागला आहे. गिलसाठी श्रीलंका दौरा काही खास नव्हता, त्यामुळे गिल आता दुसऱ्या स्थानावरून तिसऱ्या स्थानावर घसरला आहे. सध्या गिलचे I C C एकदिवसीय फलंदाजीच्या क्रमवारीत सातशे त्रेसष्ट रेटिंग गुण आहेत, तर विराट कोहली सातशे शेहेचाळीस गुणांसह चौथ्या स्थानावर आहे. श्रीलंकेविरुद्धही त्याची खास कामगिरी नव्हती. पाकिस्तान क्रिकेट संघाचा कर्णधार बाबर अजून अजूनही I C C one day फलंदाजीच्या क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर कायम आहे. बाबर आठशे चोवीस रेटिंग गुणासह पहिल्या स्थानावर आहे. दुसरीकडे केशव महाराज गोलंदाजीच्या क्रमवारीत अव्वल स्थानावर आहेत. कुलदीप यादव चौथ्या, जसप्रीत बुमराह आठव्या आणि सिराज पाचव्या स्थानावरची घसरण झाली आहे. सांघिक क्रमवारीत ऑस्ट्रेलिया नंबर वन कसोटी संघ कायम आहे, तर वन डे आणि टी ट्वेंटीमध्ये भारताचे वर्चस्व कायम आहे.